नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या गुरुशिष्य अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज अत्यंत महत्त्वाची बातमी, सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. नोटिफिकेशन आलेली आहे इयत्ता दहावीच्या रिझल्टची. आपला दहावीचा रिझल्ट सोमवारी लागणार आहे. आपल्याला बऱ्याच दिवसांपासून उत्सुकता होती. सोमवारी आपला हा रिझल्ट आपल्याला कसा पाहता येईल, तर वेगवेगळ्या प्रकारच्या असणाऱ्या सगळ्या वेबसाईट्स आपल्याला दिलेल्या आहेत. या वेट्स वेबसाईटवर या संकेतस्थळाला भेट देऊन आपण रिझल्ट पाहू शकता. आपण आता पूर्ण जे पत्र आहे ते पत्र वाचूया. त्याचबरोबर आपल्याला जर समजा मार्क्स कमी पडले आहेत असं वाटलं असेल, पेपर लिहिलेला आहे, तर आपण आपली उत्तरपत्रिका तिचा फोटोकॉपी मागू शकता किंवा आपण रिचेकिंगसुद्धा करून घेऊ शकता. या सर्व संबंधातली असणारी जी माहिती आहे ती आपण नोटिफिकेशनच्या पत्राच्या माध्यमातून आपण सगळी वाचूया, म्हणजे आपल्या सर्व काही लक्षात येईल. बघा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे प्रकटन दिलेलं आहे. विषय माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षा मार्च दोन हजार चोवीसचा निकाल. मंडळामार्फत मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल मंडळाच्या विविध कार्यपद्धतीनुसार जाहीर करण्यात येत आहे. त्याचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय मंडळांमार्फत मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शाळांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल मंडळाच्या कार्यपद्धतीनुसार अधिकृत संकेतस्थळांवर सोमवार दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येत आहे. अधिकृत संकेतस्थळांचे पत्ते दिलेले आहेत आपल्याला एक ते सहा. या असणाऱ्या अधिकृत संकेतस्थळांवर भेट देऊन आपण आपला रिझल्ट पाहू शकतो. आपण गुगलवर जरी सर्च केला आणि गुगलवर सर्च केल्यानंतर पुढील ज्या वेबसाईट्स येतील त्याला आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण आपला जो असणारा हॉल तिकीट नंबर आहे तो हॉल तिकीट नंबर आपण एंटर करायचा आहे, आपला seat number, hall ticket number, आणि त्याच्यानंतर आपल्या आईचं नाव टाकून आपल्याला पूर्ण जो रिझल्ट आहे तो रिझल्ट पाहता येईल. माध्यमिक शाळांचं प्रमाणपत्र इयत्ता दहावी मार्च दोन हजार चोवीस परीक्षेस प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषयनीय संपादित केलेले गुण उपरोक्त संकेतस्थळांवर उपलब्ध होतील व सदर माहितीची प्रत प्रिंट आउट घेता येईल, म्हणजे आपल्याला रिझल्टची प्रिंटसुद्धा घेता येणार आहे. त्याचबरोबर आपल्याला H T T P S Mahara Maha Maha result dot nic dot in या संकेतस्थळावर विद्यार्थ्यांच्या निकालासोबत निकालाबाबतची इतर संख्यांकी माहिती उपलब्ध होईल. तसेच H T T P S Maha H S S C board dot in या संकेतस्थळावर शाळांना एकत्रित निकाल उपलब्ध होईल. त्याचबरोबर आणखी काही सदर निकालाबाबत अन्य तपशील दिलेले आहेत. ऑनलाईन निकालानंतर माध्यमिक शाळांचं प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षेस प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांस स्वतःच्या अनिवार्य विषयांपैकी श्रेणी विषयांव्यतिरिक्त कोणत्याही विशिष्ट विषयात त्यांनी संपादित केलेल्या गुणांची गुणपडताळणी व उत्तरपत्रिकेच्या छायाप्रती पुरण पुनर्मूल्यांकनासाठी किंवा पुनर्मूल्यांकनासाठी संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून H T T P verification dot M H hash S S C dot ac dot in स्वतः किंवा शाळांमार्फत अर्ज करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यासाठी आवश्यक अटी व शर्ती सूचना संकेतस्थळावर उपलब्ध करून दिलेली आहे देण्यात आलेले आहेत. गुणपडताळणी व छायाप्रतीसाठी मंगळवार दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस ते मंगळवार दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज ऑनलाईन पद्धतीने करता येतील. बघा मित्रांनो, आपल्याला जर गुणपडताळणी करायची असेल, आपल्याला जर वाटले मार्क्स कमी आहेत, आपल्याला एकदा पुन्हा पडताळणी करायची किंवा आपल्याला छायाप्रती मागवायची आहेत आपल्या उत्तरपत्रिकेच्या, तर त्याची कालावधी दिलेली आहे मंगळवार दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस ते मंगळवार दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस, एक आठवड्यांचा कालावधी दिलेला आहे. आणि त्याच्यासाठी जे शुल्क आहे ते debit card, credit card, U P I, net banking याद्वारे आपल्याला भरता येईल. मार्च दोन हजार चोवीस परीक्षेच्या गुण उत्तरपत्रिकेच्या पुनर्मूल्यांकनासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून करण्यासाठी प्रथम उत्तरपत्रिकेची छायाप्रत घेणे अनिवार्य असून छायाप्रत मिळाल्याच्या दिवसापासून कार्यालयीन कामाच्या पाच दिवसात पुनर्मूल्यांकनाच्या कार्यपद्धतीचा अवलंब करून विहित नमुन्यात विहित शुल्क भरून संबंधित विभागीय मंडळाकडे विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे आवश्यक राहील. ज्या विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिकेच्या मूल्य पुनर्मूल्यांकन करायचे आहे त्यांनी अधिक माहितीसाठी संबंधित विभागीय मंडळाकडे संपर्क साधावा. बघा, आपल्याला काय करायचं, पहिल्यांदा छायाप्रत मागून घ्यायची आहे, त्यात मार्क्स वाढलेत की नाही वाढलेत हे आपल्याला बघायचं आहे. वाढले असतील तर त्या विषय शिक्षकाकडे जाऊन आपण त्याच्याशी चर्चा करायची. आपल्या शाळेतला असेल, बाजूच्या शाळेतला असेल, जो विषय शिक्षक आहे त्यांच्याशी आपल्याला चर्चा करायची. खरंच मार्क्स जर वाढत असतील तर तसं त्यांच्याकडनं आपल्याला तशा पद्धतीनं त्या उत्तरपत्रिकेवर मार्क्स वाढले ते लिहून घ्यायचं आणि मग आपल्याला बोर्डाकडे पुन्हा अर्ज करायचा आहे. मार्च दोन हजार चोवीसच्या किंवा बोर्डामध्ये जाऊन भेट द्यायची. मार्च दोन हजार चोवीसच्या माध्यमिक शाळांत प्रमाणपत्र दहावी परीक्षेस सर्व विषयांसह प्रविष्ट होऊन उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लगतच्या दोनच संधी. म्हणजे बघा, आता जर समजा एखादा प्रविष्ट झालेला विद्यार्थी जर समजा अपयशी झालेला आहे तर त्या विद्यार्थ्याला जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस व मार्च दोन हजार पंचवीस श्रेणी गुणसुधार क्लास इम्प्रूव्हमेंट स्कीम योजनेअंतर्गत उपलब्ध होतील. दोनच दोनदाच त्याला. ओके, जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये आयोजित करणाऱ्या माध्यमिक शाळांत प्रमाणपत्रित दहावी पुरवणी परीक्षेसाठी पुनर्परीक्षार्थी व श्रेणीनुसार विद्यार्थ्यांसाठी शुक्रवार दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीसपासून मंडळाच्या संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीनं आवेदनपत्र भरून घेण्यात येणार आहेत. म्हणजे जे रिपीटर विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पुन्हा एक संधी म्हणून त्यांना फॉर्म भरण्यासाठी मुदत दिली जाईल. ही शुक्रवारपासून सुरू होणार आहे एकतीस पाच दोन हजार चोवीसपासून आणि मंडळाच्या संकेतस्थळावरूनच आपल्याला हे ऑनलाईन पद्धतीनं आवेदन करता येणार आहे. त्याबाबतचे परिपत्रक स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येणार आहे. अशा पद्धतीनं मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी, बारावीचा रिझल्ट नुकताच लागलेला आहे आणि दहावीच्या रिझल्टची सुद्धा आनंदाची बातमी. सर्व विद्यार्थ्यांना या असणाऱ्या रिझल्टसाठी आणि भावी आयुष्यासाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा. त्याचबरोबर आणखी अशीच माहिती आपल्याला हवी असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा, जेणेकरून विद्यार्थ्यांना रिझल्ट पाहण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. धन्यवाद.